नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मोबाईल चोरापुढे जादूगरची जादू चालली नाही, मुंबई नाका पोलिसांच्या जादूने केली कमाल. जादूगर जादूचा खेळ दाखवत असताना चोराने जादूगरच्याच मोबाईलवरती मारला होता डल्ला. अहमदनगर जिल्ह्यातील जादूगर हे नाशिकमध्ये दिनांक 20/4/2024 रोजी जादूगरची दुनिया जादूगरचा खेळ सिटी सेंटर मॉलच्या बाजूला उंटवाडी येथील म्हसोबा यात्रा निमित्त दाखवित असताना जादूगरने जादू दाखवण्यासाठी आपले हात पुढे केले आणि मागे चोराने मोबाईलवरतीच मारली जादू. चालू जादूगरचा कार्यक्रमात मोबाईल चोरी गेल्याने जादूगर तेथे काही बोलले नाही. त्यांनी थेट मुंबई नाका पोलीस स्टेशन गाठले आणि घडलेला प्रकार सांगितला. मग काय, मुंबई नाका पोलिसांनी खाकी वर्दीतल्या जादूने जादूगरचा मोबाईल शोधून आणला. दिनांक 11/6/2024 रोजी गहाळ व चोरी झालेले एकूण 50 मोबाईल मालकांना वाटप केले. यावेळेस जादूगरही उपस्थित होते. जादूगारांनाही मुंबई नाका पोलिसांनी त्यांच्या गेलेला मोबाईल परत केला. जादूगरचा गेलेला मोबाईल पोलिसांनी परत केल्याने चोरापुढे जादूगरची ही जादू चालली नाही, मात्र पोलिसांच्या खाकी वर्दीची जादू चालली. त्यामुळे जादूगर यांनी मुंबई नाका पोलिसांचे अभिनंदन व आभार मानत मुंबई नाका पोलिसांचे कौतुक केले व मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस हवालदार टेमगर, पोलीस शिपाई समीर शेख, पोलीस शिपाई गणेश बोलणारे, पोलीस शिपाई नवनाथ उगले, राजेंद्र नाकोडे, बागलाणे जाधव, महिला पोलीस शिपाई महाले यांनी तत्परतेने केलेले शोधकार्य कौतुकास्पद, अभिमानास्पद, अभिनंदनास पात्र असलेले आभारपत्र देऊन सन्मानित केले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
मुंबई नाका पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक माननीय अशोक त्यागे साहेब आणि त्यांचे इन्व्हेस्टिगेशन टीम समीर शेख आणि इतर आणि ज्यांचे मोबाईल गहाळ झाले तर ते आज तुमच्या पदरात पडलेले आहेत, याचा आपल्याला आनंद आहे. बऱ्याचशा वस्तू गहाळ होतात, काही लोकांचा समज असतो की ते गेलेले भेटत नाही, पण या मोठं उदाहरण आहे. मी जादूगार आहे, मी अकोले अहमदनगरचा आहे. 20 तारखेला मी इथे उंटवाडी येथे म्हसोबा यात्रेत कार्यक्रम केला. स्टेजपासून एवढ्याच अंतरावर प्रेमाने लोक भेटायला येतात, मी असा हात मिळवत होतो, तेवढ्यात कुणीतरी त्याच्यावर हात मारला, म्हणजे जादूगारावर जादू केली. काही हरकत नाही, तरी आपल्या सर्वांचे फोन आपल्याला मिळालेले आहेत. काहींनी आशा सोडलेली असेल, मी सोडली होती, फक्त मी सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे काही लोकांचा गैरसमज हंडे कॉन्टॅक्ट करत नाही, म्हणजे मुद्दाम तर म्हटलं कंप्लेंट आपल्याकडे असावी. तर मी पुन्हा पोलीस प्रशासन, त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो आणि आपल्या चेहऱ्यावरचं हास्य बघून सर्वांना आनंद वाटतो. धन्यवाद.